आज आपण इथे सांबार चटणी आणि मेदू वडा बनवणार आहे. त्यासाठी मी तुरीची डाळ घेतली आहे, धुवून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी एक कांदा उभा चिरून घेतला आहे छोटा, 2 टोमॅटो घेतले. ते आता आपण कुकरला पहिला शिजवून घेऊया. सांबार बनवण्यासाठी मी इथे शेंगा 2 कापून घेतल्या आहेत, त्या पण आपण याच्यामध्ये वरती प्लेटमध्ये आपण हे शिजवून घेऊया. ह्या मी डाळीमध्ये टाकणार नाही कारण त्या जास्त शिजतील, म्हणून प्लेटमध्ये वरतीच ठेवूया, त्या वाफून घेऊया. उडदाची डाळ मी इथे एक वाटी रात्री भिजत ठेवली होती, ती आता आपण वाटून घेऊया मेदूवड्यासाठी. डाळ वाटून झालेली आहे. पीठ मी हे काढून घेतलं आहे वाटलेलं सगळं टोपामध्ये. त्यामध्ये आता मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकते. हे पीठ नक्की टाका कारण याच्याने वडे जास्त तेलकट होत नाही. पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे हलकं होईपर्यंत. आता मी फेटून घेते. हे पीठ फेटून झाले, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकते, मिक्स करून घेते. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण वडे करायला घेऊया. मध्यम गॅसवरती आपण सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. वडे तळलेले आहेत, मी आता काढून घेते. एक वाटी ओला नारळ घेतलाय, 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, अद्रक घेतलाय, 5-6 मिरच्या घेतल्या आणि ते कोथिंबीर घेतली. 1 चमचा जिरं घ्यायचं. हे सगळं वाटण करून घेते मी आता.
चटणी आपली वाटून तयार आहे. मी आता चटणीला फोडणी करून घेते. फोडणी करून घेतलेली आहे. 1 चमचा मी मीठ टाकते. मीठ राहिलं होतं टाकायचं, ते मी आता टाकते आणि मिक्स करून घेते व्यवस्थित. आता सांबारला पण फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी 1 चमचा तेल टाकते. तेल गरम झाले त्यामध्ये 1 चमचा राई टाकते, 1 चमचा जिरं टाकते, कढीपत्त्याची 5-6 पानं टाकते, हिंग अर्धा चमचा, एक लाल मिरची टाकते चिरून. डाळ आपण शिजायला ठेवली होती ती आता आपण याच्यामध्ये फोडणीला टाकूया. तुम्हाला सांबार किती घट्ट पातळ हवा त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाका. अर्धा चमचा हळद टाकते. सांबार मसाला आहे तो मी टाकते 3 चमचे. मीठ टाकूया 1.5 चमचा. आणि आपण शेंगा ज्या उकडून घेतल्या होत्या शेवग्याच्या त्या पण याच्यामध्ये टाकूया. व्यवस्थित चांगलं उकळून घेऊया आपण सांबार. मी चिंच भिजत ठेवली होती त्याचं हे पाणी टाकते. थोडासा पाव चमचा असं गूळ टाकते. कोथिंबीर टाकूया थोडं. एक उकळी काढून घेऊया आपण आता. सांबार तयार आहे. गॅस बंद करते. वडे सांबार चटणी तयार आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
अशा प्रकारे मेदू वडा सांबार चटणी तयार आहे. नक्की करून बघा.